प्रस्तुत कॉमेडी वेब सिरीज गणाची कमाल आमिरची धमाल.
हे गणाची कमाल आमिरची धमाल, गणाची कमाल आमिरची धमाल.
ना ना विषय लय महत्वाचा आहे.
हा बोल की.
तुम्ही बोलणार नाही ना कोणाला?
कोणालाच नाही रे लका.
वचन द्या मला.
अरे तुला काय पाहिजे ते वचन दे, तुम्ही कोणालाच काय बोलणार नाही.
झाकली हा ना ना काय झाले माहितीये का, तुम्ही सुद्धा लय खुश व्हाल.
सव्वा लाखाची. हा
आपल्याला एक पोरगी पसंत पडली
होय, कुठली?
हाय लय श्रीमंताची या.
कोणाची?
अरे हाय एक जणाची, आणि विषय सगळा हसूड गाठीवा आलाय.
आणि मग काय दोन मिनिटात की मी तो विषय सॉल्व्ह करील, कसला बी विषय असू दे ना.
दोन मिनिटात सॉल्व करताल ना?
आणि मग
वैसू, तो तर हिरा शोधला हिरा. चुकलं बरं का, काल नव्हतंच मी बोलायचं. काय झालं माहितीये का, ती उंडग ती तुमच्या बराबर आलेलं, त्याच्यामुळे बोलावं लागलं, नाहीतर बोलते वय मी तवा. हिऱ्यावानी माझा जावाय भेटला या. खरंच थांबा, मला ओवळू द्याच, मग आपण ह्या गोष्टी बोलू.
अहो मामी काल किती भिलो मी माहितीये का, मग तुम्ही इतका फडाफडा बोलला मला.
अहो ती तुम्हाला नव्हती बोलत, तुमच्या त्याला बोलत होती.
होय
ते काय चांगलं आहे का उंडग, भांगार गोळा कर, केस गोळा कर. हा थांबा, शुभ कार्याला तसल्या माणसाचं नाव घेत जाऊ नका, मला ओवळू द्या आधी.
मामी लय भारी वाटते बरं का आता.
होय.
हा हा
फोन ठेवा ते आधी. काय चाललंय तुमचं नक्की?
अगं हे की हनुमाने ती दुसऱ्याची सरीत उडली, ती वैताग होतोय ना भांडण.
ती नाही विषय, गावात काय विषय चाललाय तुमचा ही म्हणते मी तुम्हाला.
गावात काय नाही, गावात सगळं चांगलं चाललंय.
अहो गावात तुम्ही कुशाल लपडी करताय.
कोण?
तुम्ही न कोण?
हो या देवाच्या साक्षीने तुला सांगतो की मी फक्त तुझा आणि तू फक्त माझी.
मी पण शपथ घेते देवाची, तुम्ही फक्त माझे आणि मी तुमची.
हा तू माझी राणी, मी तुझा राजा, आणि आपल्यामध्ये जो येईल त्याचा वाजवीन मी बाजा.
काय करतो नाना? सोडा मला. शांत होत. कसा शांत हो, कसा शांत हो नाना? ह्यानं माझ्या डावात मसाला केला. अहो माझं पाखरू माझ्या हातात आलेली हो घेऊन गेला. आणि काय म्हणतोय, काय म्हणतोय माहिती का नाना? हा मी ह्या ईश्वरा साक्षी सांगतो, तू माझी आणि मी तुझा.